उत्तप्पा, चटणी आणि चहा. तिन्ही पण गोष्टी <laughs> फेकाय म्हणजे टाकावी. तर हे साबू तांदूळ, त्याचबरोबर पोहा, पीठ एवढं व्यवस्थित पॅक करून. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. कसे आहात सगळेजण आणि स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर कालच सचिनने मी लुलूला गेलो होतो. थोडी ग्रॉसरी म्हणाल तर थोड्या थोड्या गोष्टी घ्यायच्या होत्या. जसं की आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे आणि मला आज तर जायला भेटणार नाही मार्केटला. आज थोडी तब्येत पण डाऊन आहे, घसा जरा जास्तच बसलाय. तर काल ज्या काही थोड्याफार गोष्टी होत्या त्या आणायला गेलेलो, कारण सचिन पण ऑफिसमधून काल लवकर सुटले होते, तर त्याच्यामुळे आम्ही गेलो. नाहीतर मग आणि आज जायला नसता भेटला, कारण उद्या त्यांची लुलूच्या लोडिंग असतात इब्रीच्या, तर मग पॉसिबल नाही होत त्यांना, मग खूप लेट होतं आणि मग नाही जाणार. उद्या दर्शच्या शाळेमध्ये स्पोर्ट डे आहे आणि परवा फन डे आहे, पण उद्या शाळा आहे की नाही, दर्शने पार्टिसिपेट नाही केले, कारण त्याचं सिलेक्शनच्या दिवशी तो आजारी होता, त्याच्यामुळे आम्ही त्याला पाठवलेलं नाही. तर बघूया, म्हणजे मुलांना दुसरी पार्टिसिपेट करण्यात त्यांना चेअरअप वगैरे करण्यासाठी जर शाळा म्हणजे अशी नॉर्मली असेल, डब्बा घेऊन बोलवतील तर मग दर्शला पाठवून दे, कारण असं पण एन्जॉय होईल थोडं, तर त्यासाठी. आणि तर काल टाईम भेटला तर आम्ही गेलो. थोडंफार सामान घरातलं, काय काय गोष्टी असतात त्या आपल्याला वीकली म्हणजे घ्याव्याच लागतात आठवड्याने, जसं भाजीपाला आहे, दुसऱ्या काही दूध आहे, दही आहे, कारण पूजेला दूध दही लागतं, त्याचबरोबर फळं लागतात, तर ती काल घेऊन आले. आज ज्या कलशामध्ये आपण फांदी ठेवतो आंब्याची, एक आंबा आता झाड बघितलं आहे तिथं छानपैकी येतात, जास्त नाही, फक्त एकच दर गुरुवारी बुधवारी घेऊन येणार. तर ते संध्याकाळीच सचिन घेऊन येतील, कारण आता आणून काय फायदा नाही. पुन्हा सचिनच्या ऑफिसजवळ थोडी कन्हेरीची फुलं, जास्वंदीची पण मिळतात, भगवा कलर आहे फिकट, आणि तगाडीची फुलं, तर ती देवाला होऊन जातील. तर आम्ही म्हटले की काय काय गोष्टी आपल्याला लागतात, जसं की पोहे संपले होते. कधीतरी आम्ही कांदा पोहा कमी बनवतो, पण दुधाची चहाबरोबर आम्ही पोहे जास्त खातो. ही आम्हाला गावची सवय आहे. आम्ही घरच्या आमच्या भाताचा दळायला श्रीवर्धनला द्यायचो, त्याचे पोहे खायला खूप मजा येते चहाबरोबर, खाऊन बघा.
त्याचबरोबर उपवास आहे, साबुदाणा असतोच घरी, कारण कधी संपला, कारण आता थोडासा होता. इडलीचा बॅटर जो बनवतो ना तांदळांबरोबर हे पण फुकट टाकतो, त्यासाठी बॅटर भर येण्यासाठी पोहे पण थोडे टाकले तर मस्त बॅटर येतो तो. त्याचबरोबर पपडम, साऊथची लोक पपडम म्हणतात, तर पापड उपवास आहे पाहिजे. नाळ्या वगैरे आहेत पण थोडे पापड हे छान लागतात खायला. हे त्याच्यानंतर बेसन, बेसन थोडाफार आहे, थोडासाच आहे, जास्त नाही आहे. दूध, दही, फळं, नारळ जे पाहिजे होतं ते मी सगळं फ्रीजला ठेवलं आहे. आणि आता उपवास असल्यामुळे नारळाचा पण उपयोग जरा जास्त होतो भाज्या, चटण्या बिटण्या बनवण्यात. हे घेतलेत, काय म्हणतात, बन म्हणू शकता तुम्ही, नॉर्मल आहेत. त्याच्यामध्ये दर्शला कधी कधी काय देता नाही येतं, म्हणजे सँडविचसारखं कसा बनवतो, काकडी, कॅरट, कोबीचा पत्ता एक, त्याच्यामध्ये थोडे सॉस मेयोनीज टाकून असंच. कांदे काल टाकायला विसरले, आता गरमी आहे म्हणून टेन्शन नाही, असेच होते. पण भाज्या काल मी ठेवून दिल्या. हे बघा, हे साबू तांदूळ एवढेच होते. आणि आता खापशामध्ये ना मच्छीवाले बसले, त्याचबरोबर बंगाली हिरव्या भाज्या ज्या आता थंडी जास्त येतात त्या घेऊन बसतात. जशी मी कोथिंबीर मला 2 आठवडे झाले 100 पैशाची घेतलेली, म्हणजे आपल्या इंडियन रुपीज 20 रुपयाची, अजूनपर्यंत चालते. ही कोथिंबीर आपल्याला सगळ्यामध्ये यूज होते. चटणी, रसा काहीही बनवला तरी वरती आपल्याला कोथिंबीर अशी फेकावी लागते, <laughs> फेकावी म्हणजे टाकावी. तर हे साबू तांदूळ, त्याचबरोबर पोहा, पोहा सचिनला पण चहाबरोबर प्रचंड आवडतो, दर्श पण माझा खातो. पकडून त्याच्याबरोबर तीच ठेवून देते. पीठ एवढं आहे. भजी बिजी जरा जास्त बनवतो ना आता ह्यावेळेस. मिरची तळायला, भजी, त्याच्याबरोबर वडे, तर ही गोष्ट लागतेच लागते कशीही.
भाज्यांमध्ये फक्त टॅमॅटो घेतले, कारण थोडीफार भाजी घरी आहे, फ्रोझनची पण आहेत कापलेल्या भाज्या. फक्त हे पोहे, साबू तांदूळ, त्याच्यानंतर बेसन, कांदे, टमाटर, थोडी फळं, केळी आहेत, मेसमेलन आहे, स्वीट मेलन म्हणजे ते आहे. तर ह्याच गोष्टींचा जवळपास 4 रियाल वरती झाले. आणि थोडा एक चाट घेतला होता खायला मी, तर ते बाकी काही नाही. पण ते 800 रुपयाच्या वरती म्हणा, 1000 रुपयाचं सामान का आम्हालाच नाही माहिती. सगळा पीठ नाही राहिला, अर्धा राहिला. व्यवस्थित पॅक करून. सकाळी सचिनला आणि दर्शला पण हे दिलं. ह्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल मिरची क्रश करून सगळा टाकलेला उत्तप्पासारखा होतो, छान लागतो खायला. आपला डोसा इथं बनतोय, ह्याची चटणी इथे मी रात्रीच बनवली होती. आणि इथे चहा, उत्तप्पा, चटणी आणि चहा, तिन्ही पण गोष्टी एकाच ठिकाणी. फक्त चहा भरायचा आहे.